नवरात्रीच्या 9 दिवसाला येताव गो आई तुझ्या सेवेला.
नवरात्रीच्या 9 दिवसाला येताव ग आई तुझ्या सेवेला.
साडी चोलीचा मान तुला खास,
साडी चोलीचा मान तुला खास.
आई तुझा भक्त गो भक्त गो तुझ्या भेटीला येतोय आज.
आई तुझा भक्त गो भक्त ग तुझ्या भेटीला येतोय आज.
कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? आपल्या devachagaddevgad या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा देवगड girye आई chaundeshwari मंदिरमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो नवरात्रीचा नववा दिवस आहे आणि आई chaundeshwari देवीच्या दर्शनाला आलो आहे. आणि आजचा रंग आहे गुलाबी आणि आजचा नववा मान आपण आई chaundeshwari देवीला दिलेला आहे. girye गावची आई आणि आमची पण देवीच आहे ती पण. आणि त्याचबरोबर आज हा व्हिडिओ कसा होईल नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करा विसरू नका. सर्वप्रथम जाऊया आणि देवीचं दर्शन घेऊ आपण. आणि नक्की कॉमेंट करून सांगा तुमची ग्रामदेवता की कुलदैवत आहे. आणि एक निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेला आणि इतिहासाची परंपरा आपल्याला आणि वेगळ्या परंपराने जपणूक केलेलं गाव आणि हे मंदिर आजही त्यांची परंपरा ती अजून जपत आहे. आणि अशाच परंपरा असलेल्या पुरातन मंदिरामध्ये आपण आज आलेलो आहे. चला जाऊया थेट मंदिरात. तर मित्रांनो, पाठीमागून तुम्हाला दाखवतोय कळस आणि जुना ड्रोन शॉट आहे आपल्याकडे. तिथून वरून बघा तुम्ही कसं मंदिर दिसतंय ते तुम्हाला. तर मित्रांनो, आपण आज आलो आहोत girye गावात आणि girye गावामध्ये आपण आई chaundeshwari मंदिरमध्ये आलेलो आहोत. आणि हा बघू शकता आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. आपण girye गावामध्ये आलो आहोत. girye बरोबर विजर्ग आणि रामेश्वर गावातील श्रीदेवी chaundeshwari ग्रामदेवी म्हणून ओळखली जाते. आणि विजर्ग डेपोपासून अवघ्या 7 किलोमीटर अंतरावर हे मंदिर बसलेलं आहे. बघू शकता तुम्ही, निसर्गाच्या कुशीमध्ये असलेलं हे गाव. आम्ही या ठिकाणी एक जुनी पुरातन सर्वात मोठी घंटा दिसते, बघू शकता तुम्ही. आणि समोर प्रत्यक्ष आपल्या देवीचं मंदिर आहे आणि 200 ते 300 वर्ष पुरातन असे मंदिर आहे मित्रांनो, बघू शकता.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी बरेच भक्त भाविक आज दर्शन आलेले आहे आणि आज देवीचा शेवटचा दिवस आहे. आणि ह्या वर्षी मित्रांनो 11 माळी आले आहेत. आणि डाव्या बाजूला मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला तुळशी वृंदावन दिसेल आणि उजव्या बाजूला दीपस्तंभ आहे, बघू शकता. चला आपण आता आईच्या देवळामध्ये जाऊ. आज बहुतेक कार्यक्रम काहीतरी होता, होम हवन झालेला दिसतंय या ठिकाणी, बघू शकता. इथे घट वगैरे आहे ठेवलेला आणि हा संपूर्ण सभा मंडप आहे, बघू शकता. तर मित्रांनो आपण आता आज जाऊया आणि डायरेक्ट मेन गाभारा आहे त्या ठिकाणी प्रवेश करू. तर मित्रांनो आपण आज आलो आई chaundeshwari मंदिरमध्ये आणि तुम्ही दर्शन घ्या, मी दर्शन घेतोच आहे. आणि हेमाडपंथीमधलं हे मंदिर होतं आणि आता 2002मध्ये जीर्णोद्धार झाल्यामुळे आता पुरातन अवशेष आपल्याला पाहायला भेटत नाही, नव्याने बांधकाम केलेलं आपण पाहायला भेटते आता. आणि आजचा रंग आहे गुलाबी, तर देवी पण मस्त दिसते. आणि या ठिकाणी मित्रांनो देवदिवाळी मोठी उत्साहाने साजरी केली जाते आणि प्रत्येक बाहेरचे मुंबई, पुणा, नाशिक या ठिकाणी जे बाहेर बाहेर गावी गेलेले आहेत, माहेरवासनी सासरवासनी, ते सर्व ह्या मोठ्या उत्सवामध्ये मोठी जत्रा होते देवदिवाळीला. तेव्हा ह्या आवर्जून या मंदिरामध्ये गर्दी वगैरे होते. आणि आजची नवी माळ आहे मित्रांनो, बघू शकता.
तुमची होती हा.
झालं तुमचं? झालं तुमचं? मानून द्या.
त्याला वटी भरून
हां, बरोबर. लेडीज आहे ना, बरोबर. तुम्ही
नाव सांगा.
आनंद देवधर. आनंद देवधर.
जय देवा ईश्वरा करा कोराच्या रागा पायाच्या पुरवठा त्या पायाच्या काढण्या करा पूर्ण कमलाच्या वाट्या महापुरुषाचं वर्णन देवकर त्यापुढे तुझ्या पायावर कन्या आशीर्वादान मान्य करून घेऊक तुझ्या कार्या पुरवठा 72 कमला मिळवशा वाडीवती प्रगती राजी करून सर्व कोणाची सर्व समदिलो समदंक ते त्यांच्या महापुरुषान 12 कोटी 12 जीवना दूर केला एक दिला तसे एक त्या ईश्वराजवळ तुका जगती ईश्वराजवळ संगम देवक तवाच्या रघुनाथाजवळ विचारती तवाच्या रघुनाथाजवळ संगम देवक कामाधंदा जातस्य धंदा करून त्या भेटून देणारो लाभ करून लाभाडून पाठवून दाखव तुझे तुला पुढे देवक काय व्यसनाची राहण्याच्या जाती हातवार घालती हे हाता पाया खाली भीती राख हे तुझं तसे देव त्यांच्या कार्याची तुझी पार्थाची रखवाली शामपूर करून सुखरूपपणे राहू. त्या तुझ्या वाड्याची रखाय येणं करा पूर्ण सम्राट तवाच्या महापुरुषा म्हणजे त्यापुढे तुझ्या पायाजवळ नारायण आशीर्वादाने मान्य करून घेऊन त्यांच्या कार्या पुरवठा 72 कमरा मिळवता वाडेगती प्रगती राजी करून सर्व कोट्यांची सर्व समदिलो समदंक ते त्यांच्या महापुरुषां 12 कोटी 12 गुणा दूर केला तुझे तुला तसे देवक त्या ईश्वराजवळ तो काय त्या ईश्वराजवळ संगम देवक तेव्हा त्या रघुनाथाजवळ रघुनाथाजवळ संगम देवक कामाधंदा जातस्य धंदा पैशाचा लेके भेटून गेला या परी झाला सुपारी दाखव एक दिवस एक जंप काय लेकराची भावाचं ते अनान्यासाठी अंगावर घालती ते हाता पाया खाली तुला एक दिवस एक जम त्या काय तुझी आता तुझ्या शांत
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, बाजू बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल. चला मित्रांनो, भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि देवगड तालुक्यातील जागृत navdurga ंचे दर्शनच्या सिरीजमध्ये आपण आजचा शेवटचा नवव्या दिवशीचं दर्शन आपण आई chaundeshwari देवीचं, जे girye गावची ग्रामदैवत, तिचं दिलं आहे. आणि आपण आज ही सिरीज 9 दिवसाची सिरीज इथेच थांबवतो आहे. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला भेटूया वेगळ्या एका नवीन व्हिडिओमध्ये.